हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना भारतरत्न पुरस्कार द्या अशी मागणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेना पक्षाकडनं काही दिवसांपूर्वी करण्यात आली. 23 तारखेला बाळासाहेब ठाकरेंची जयंती होती आणि यानिमित्त संजय राऊत हे माध्यमांशी बोलताना त्यांनी ही मागणी केली. बाळासाहेब ठाकरेंना खरंच भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न पुरस्कार दिला जाऊ शकतो का? भारतरत्न पुरस्कार मुळात कुणाला दिला जातो, त्याचे निकष काय असतात, त्या व्यक्तींची निवड कशी केली जाते, हे सगळं आपण या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. 23 तारखेला बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्त संजय राऊत जेव्हा माध्यमांशी बोलत होते त्यावेळेला त्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा, त्यांचा गौरव करण्यात यावा असं म्हटलं. मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार हा अनेक लोकांना दिला जातोय, दिला गेलाय आतापर्यंत, आणि तोच बाळासाहेब ठाकरेंनाही दिला जावा अशी मागणी त्यांनी केली. ते नेमकं काय म्हणाले होते तेही आपण एकदा बघूयात. बाळासाहेबांचा एक विचार होता. बाळासाहेबांना ढोंग आवडत नव्हतं. या देशात हिंदुत्वाच्या नावावरती ढोंग सुरू आहे, याचा प्रतिकार uddhav thackeray यांच्या नेतृत्वातील शिवसेना करतेय. अमित शाह आणि नरेंद्र मोदींना माझं आव्हान आहे, हे ढोंग बंद करा. हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray यांचा भारतरत्न सन्मानानं गौरव करा. काही काळापासून मोदी शहा आल्यापासून राजकीय स्वार्थासाठी नियम डावलून भारतरत्न दिला जातोय, पण ज्यानं या देशात हिंदुत्वाचं बीज रोवलं आणि वाढवलं त्या बाळासाहेब ठाकरेंना अजून भारतरत्न का दिला नाही? 2026ला बाळासाहेब ठाकरेंचं जन्मशताब्दी वर्ष सुरू होणार आहे, त्याआधी त्यांना भारतरत्न देणं गरजेचं आहे. तुम्ही वीर सावरकरांना भारतरत्न देऊ शकला नाहीत. तुम्ही जर बाळासाहेबांना तो भारतरत्न दिलात तर वीर सावरकरांचाही गौरव ठरेल, असं संजय राऊत म्हणाले. हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray यांना भारतरत्न देण्यात यावा यासाठी शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडनं एक पत्र जे आहे ते लिहिण्यात आलेलं होतं. ते पत्र त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या तिघांनाही पाठवलेलं आहे. त्याच्यात त्यांनी बाळासाहेब ठाकरेंना भारतरत्न का दिला गेला पाहिजे याचं सुद्धा कारण जे आहे ते लिहिलेलं आहे. ते काय म्हटलेत ते आपण बघूयात. हे पत्र जे आहे ते शिवसेना उद्धव balasaheb thackeray पक्षाचे जे प्रतोद आहेत त्यांनी लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की balasaheb thackeray यांनी Maharashtra आणि देशातील जनतेच्या सेवेसाठी आपलं आयुष्य अर्पण केलं. ते सामान्य माणसाचा आवाज होते. मराठी माणसाच्या न्यायासाठी, हक्कासाठी त्यांनी संघर्ष केला. राजकारणाच्याही पुढे जाऊन त्यांनी समाजासाठी योगदान दिलं. लोककल्याणाप्रती त्यांची बांधिलकी आणि राष्ट्रीय अखंडतेबद्दलची त्यांची अटळ भूमिका कोट्यावधी हिंदुस्थानींच्या हृदयात कोरलेली आहे. त्यांचा वारसा वर्तमान आणि भावी पिढ्यांना राष्ट्राच्या भल्यासाठी कार्य करण्यासाठी प्रेरणा देत आहे, असं या पत्रामध्ये नमूद करण्यात आलंय. खरं तर बाळासाहेब ठाकरेंना हा पुरस्कार देण्यात येईल की नाही, त्यांचा भारतरत्नांनी गौरव करता येईल की नाही, तो केला जाईल की नाही हे आपल्याला माहिती नाहीये. पण भारतरत्न हा कुणाला दिला जातो, त्यासाठी लोकांची निवड कशी करण्यात येते, त्याचे निकष काय असतात, हे सगळं आपण समजून घेणार आहोत. भारतरत्न पुरस्कार हा देशातील सर्वोच्च नागरी सन्मान असून हा देशातल्या विविध क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना आतापर्यंत दिला गेला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये साहित्य असेल, कला असेल, क्रीडा असेल, सामाजिक कार्य असेल, अशा विविध क्षेत्रांमध्ये ज्यांनी काम केलेलं आहे, ज्यांनी देशाचं नाव आणखीन वर नेलेलं आहे, देशाची मान उंचावलेली आहे, अशा लोकांना भारतरत्न पुरस्कार दिला जातो. 2011 पर्यंत फक्त स्पेसिफिक फील्डमधल्या लोकांनाच हा दिला जायचा. मात्र आता असा कुठलाही निकष नाहीये. आता कुठल्याही क्षेत्रातल्या व्यक्तीला हा पुरस्कार जो आहे तो दिला जाऊ शकतो. या पुरस्कारांना त्यांचा सन्मान केला जाऊ शकतो. भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी जे निकष असतात किंवा तो कोणाला द्यायचा हे कसं ठरतं, तर त्याची अशी कुठली एक फिक्स्ड प्रक्रिया नाहीये. पण भारतरत्न पुरस्कार कोणाला द्यायचा याच्यासाठी कुठल्या कॅटेगरीज आहेत असं सुद्धा नाहीये. पण साधारणपणे पंतप्रधान जे असतात देशाचे ते राष्ट्रपतींकडे शिफारस करतात, ते काही नावं ठरवतात आणि ती नावं पुढे राष्ट्रपतींना पाठवली जातात. राष्ट्रपती यांचा त्यांच्यावरती अंतिम निर्णय आला, त्यांची मंजुरी आली की मग भारतरत्न पुरस्कार जो आहे तो दिला जातो. मंत्रिमंडळातले सदस्य असतील किंवा मुख्यमंत्री असतील ते सुद्धा शिफारस जी आहे ते करू शकतात. म्हणजे तुमच्या राज्यातनं, त्यांच्या राज्यातनं त्यांना जर कोणाला त्यांची शिफारस करायची असेल कोणाच्या नावाची, तर ते सुद्धा ही शिफारस करू शकतात. त्यानंतर पंतप्रधान यांच्या कार्यालयामध्ये याबद्दल चर्चा होते, मग ते नाव जे असतं ते पुढे राष्ट्रपतींकडे जातं, त्यांची मंजुरी आली की भारतरत्न पुरस्कार जो आहे तो दिला जातो. भारतरत्न पुरस्कार हा एका वर्षात जास्तीत जास्त 3 लोकांना दिला जाऊ शकतो असा नियम आहे. पण 2024 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तो नियम मोडत किंवा एक जी ही पद्धत होती ती पद्धत मोडत 5 लोकांना भारतरत्न पुरस्कार दिलेला होता. 2024 मध्ये हा जो पुरस्कार आहे तो भारताचे उपपंतप्रधान राहिलेले लालकृष्ण अडवाणी असतील, कर्पुरी ठाकूर, त्याचनंतर माजी पंतप्रधान PV Narasimha Rao, माजी पंतप्रधान चरण सिंह आणि कृषी शास्त्रज्ञ MS Swaminathan यांना देण्यात आलेला होता. राष्ट्रपतींनी त्याच्यासाठी मंजुरी जी आहे ती दिलेली होती. आणि दरवर्षीची जी पद्धत असते की 3 लोकांना तो दिला जातो, ती पद्धत मोडत 5 लोकांना हा पुरस्कार देण्यात आला होता. पण दरवर्षी हा पुरस्कार दिला जाईल असं सुद्धा नाहीये किंवा असा कुठलाही नियम नाहीये. त्याच्यामुळे 2024च्या आधी आपण बघितलं की 2019 मध्ये हे पुरस्कार जे आहेत ते देण्यात आलेले होते आणि त्यानंतर थेट 2024 मध्ये हा पुरस्कार देण्यात आलेला होता. ज्यांना भारतरत्न पुरस्कार मिळतो त्यांना सरकारकडनं काही सुविधा मिळत असतात. अनेक पुरस्कारांमध्ये आपण बघितलंय की पुरस्कारासोबतच तुम्हाला एक रक्कम असते ती दिली जाते. मात्र भारतरत्न पुरस्कार देताना अशी कुठलीही रक्कम तुम्हाला दिली जात नाही. भारतरत्न पुरस्कार ज्यांना मिळतो त्यांना सरकारकडनं काही सुविधा असतात. त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही एखाद्या राज्यामध्ये जाता हा पुरस्कार मिळाल्यानंतर, तेव्हा त्या राज्य सरकारकडनं तुमचं स्वागत त्यांचं अतिथी म्हणून, त्यांचं गेस्ट म्हणून केलं जातं. तुमची राहण्याची, फिरण्याची, खाण्यापिण्याची सगळी सोय जी असते ती सरकारकडनं केली जाते. त्याचबरोबर असा सुद्धा एक नियम आहे की तुम्ही तुमच्या बायोडेटामध्ये किंवा लेटर हेडमध्ये भारतरत्न हे लिहू शकता. त्याचबरोबर भारतरत्न पुरस्कार ज्यांना मिळतो त्यांना सरकारी कार्यक्रमांमध्ये खास आमंत्रण असतं आणि त्यांचा समावेश जो असतो तो वॉरंट ऑफ प्रेसिडेन्सीमध्ये सुद्धा केला जातो, म्हणजे प्राधान्य मिळण्यासाठी खरं तर हे केलेलं असतं. त्याचबरोबर जे कुटुंब असतं, म्हणजे ज्या लोकांना भारतरत्न मिळतो त्यांचं जे कुटुंब असतं त्यांना सुद्धा काही सोयी सुविधा असतात. मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जो असतो तो सुद्धा अनेकदा दिला गेलेला आहे आपल्याकडे. तो जेव्हा मिळतो तेव्हा सुद्धा कुठलीही रक्कम ही कुटुंबाला दिली जात नाही, मात्र कुटुंबासाठी काही सोयी सुविधा ज्या आहेत त्या दिल्या जातात. त्याच्यामध्ये अर्थात जेव्हा या कुटुंबातलं म्हणजे ज्यांना भारतरत्न पुरस्कार दिलेला आहे त्यांचे जे बेटर हाफ असतात किंवा त्यांचं स्पाऊस ज्यांना आपण म्हणतो आणि त्यांची मुलं यांना ही सुविधा असते. जेव्हा ते दुसऱ्या कुठल्या राज्यात जातात तेव्हा तिथे सुद्धा त्यांचं स्वागत जे आहे ते सरकारकडनं केलं जातं, त्यांना अतिथी म्हणून तिथं बोलवलं जातं. त्याचबरोबर जे सरकारी कार्यक्रम असतात त्या सरकारी कार्यक्रमांमध्ये सुद्धा त्यांना आग्रहाचं आमंत्रण असतं किंवा एक विशेष आमंत्रण त्यांना या सगळ्यामध्ये दिलं जातं. त्याचबरोबर वैयक्तिक कर्मचारी आणि चालक देखील जो कुटुंब असतो त्याला दिला जातो. मात्र असा कुठलाही लिखित नियम नाहीये, पण अनेक वर्षांपासून ही जी सुविधा आहे ती या सगळ्यामध्ये दिली जाते. भारतरत्न पुरस्कार जेव्हा दिला जातो तर तो नेमका कसा दिसतो असा सुद्धा अनेकांना प्रश्न असतो. तर हा पुरस्कार जेव्हा मिळतो त्यावेळेला एक सर्टिफिकेट असतं जे राष्ट्रपतींच्या हस्ताक्षरातलं असतं आणि त्याचबरोबर पिंपळाच्या पानाच्या आकाराचं एक पदक असतं आणि त्याच्यावरती भारतरत्न असं लिहिलेलं असतं. त्याच्यामुळे हे निकष होते किंवा अशा पद्धतीनं भारतरत्न कोणाला द्यायचा हे ठरवलं जातं. आता शिवसेनेची जी मागणी आहे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची की बाळासाहेब ठाकरेंना भारतरत्न पुरस्कारांना त्यांचा गौरव करण्यात यावा, मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जो आहे तो त्यांना देण्यात यावा, ही त्यांची शिफारस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुढे पंतप्रधानांपर्यंत पोहोचवतात का, बाळासाहेब ठाकरेंना हा पुरस्कार देण्यात येईल का हे अजून तरी माहिती नाहीये. पण येणाऱ्या काही दिवसांमध्ये जर ही त्यांची मागणी जी आहे ती मान्य झाली तर 2026 पूर्वी हा पुरस्कार जो आहे तो बाळासाहेब ठाकरेंना मिळतो का याच्याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Tak बघत राहा.